महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार अशी चर्चा जोर धरू लागली आहे. आज uddhav thackeray यांनी त्याबद्दल स्पष्ट असे संकेतही दिले आणि यानंतर कोल्हापूरमधील शिवसैनिक आणि मनसैनिक यांचा हे या सगळ्या विषयीचा आनंद साजरा करतात. हे दोन्ही बंधू एकत्र येणं ही महाराष्ट्राची गरज आहे. raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र आले तर इतर पक्षांची चांगलीच अडचण होऊ शकते. ठाकरे हा ब्रँड काय आहे हे महाराष्ट्राला दिसून येईल अशी प्रतिक्रिया कोल्हापूरमधील शिवसैनिक आणि मनसैनिक यांनी सुद्धा दिलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये ठाकरे म्हणजे काय, thackeray brand काय आणि आमच्यासारख्या विस्थापित लोकांना परत एक ताकद मिळवून देण्यासाठी या दोन भावांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि ते आलेच पाहिजे. आणि मला आज शंभर टक्के आज शुक्रवार आई महालक्ष्मीच्या चरणी मी सकाळ सकाळ जाऊन भेटून आलाय, कोणत्याही परिस्थितीत ती एकत्रच होतील अशी शंभर टक्के खात्री मला आहे.
महाराष्ट्राच्या जनतेचा जो मनातला चेहरा आहे की एक ठाकरे मुख्यमंत्री होणं, आणि आम्हाला असं वाटतं की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून राजसाहेब ठाकरे बनण्यासाठी उद्धव साहेब आणि राजसाहेब यांनी एकत्र आलं पाहिजे.
मराठी माणूस जगवायचा असेल, टिकवायचा असेल, मराठी भाषा टिकवायची असेल तर राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आले पाहिजे, या आमच्यासारख्या शिवसैनिकांची भावना आहे. गेलं जुनं झालं काढत बसण्यापेक्षा आत्ता आपण एकत्र येण्याची गरज आहे आणि maharashtra वाचवण्याची गरज आहे.
आम्हाला आनंदच होईल की दोन वाघ एकत्र आले तर सळो की पळो करून सोडतील आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा ठाकरे नावाची भगवी लाट आल्याशिवाय राहणार नाही.